श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर पायपिंग बनवायचे खूप प्रकार आहेत, प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने पायपिंग बनवतो. मी सुद्धा 2-3 पद्धतीने पायपिंग बनवते, त्यातली एक पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. ज्या ठिकाणी पायपिंग बनवायची आहे त्या ठिकाणी अशी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. ही लाईन अर्ध्या इंचवर लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे, ती सर्व बाजूने करायची आहे. जिथपर्यंत पायपिंग बनवायची आहे तिथपर्यंत लाईन ही ड्रॉ करून घ्यायची आहे, म्हणजे ती आपली एक मार्किंग होऊन जाते, म्हणजे त्या ठिकाणी आपण शिलाई मारतो, म्हणजे ती एक आपली आखणी असते, त्या लाईनच्या बाहेर आपली ही शिलाई जात नाही. आता तुम्ही समोरच्या भागाला जर पायपिंग बनवत असाल तर दोन्ही भाग हे समान आहे की नाही ते बघून घ्यायचे आहे. म्हणजे काय होतं, एक भाग कमी जास्त होऊन जातो, एक जास्तीचा होतो आणि एक कमीचा होतो, तर ते पण मार्किंग हे करून घ्यायचे, म्हणजे दोन्ही बाजूची समान अंतरावर आपली पायपिंग हे आली पाहिजे. त्यानंतर जिथं आपण मेजरमेंट घेतलं होतं, ते अर्धा इंचवर आपण लाईन ड्रॉ केली होती, तिथे बारीक टाक्याची शिलाई ही मारून घ्यायची आहे. बारीक टाक्याची शिलाई याच्यामुळं मारायची आहे की मोठ्या टाक्याची शिलाईवरती कपडा हा जास्त परफेक्ट बसत नाही, बारीक टाक्याच्या शिलाईवरती जिथल्या तिथं कपडा हा बसतो. तर त्याला छोटे छोटे कट हे मारायचे, नंतर शिलाई मारून झाल्यानंतर छोटे छोटे कट्स मारायचे आहे. आता मी कट्स अगोदर मारते. या ठिकाणी उरेबमध्ये मी पट्टी कट केली होती, समोरच्या साईडला मला छोटीशीच पट्टी लागते त्यामुळे तर ह्या पट्टीला अगोदर फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे सगळ्या पट्टीला. तुम्ही मागची बनवत असाल तरी सगळ्या पट्टीला स्टिच करून घ्यायचं आहे. आणि ज्या ठिकाणी आपण लाईन ड्रॉ केली होती अर्धा इंचवरती, बरोबर अर्धा इंचवरती तिला स्टिच करायचं आहे. तुम्ही पट्टीची साईज कमीसुद्धा घेऊ शकता, असं नाही की तितकीच घ्यायला हवी, फक्त त्या लाईनवरती आपली शिलाई आली पाहिजे. आणि समोरच्या साईडला आतमध्ये फोल्ड करून घ्यायचे, अर्धा इंच पट्टी सोडून फोल्ड करून घ्यायचे, व्हिडिओमध्ये बघू शकता त्याप्रमाणे. आणि जो कपडा एक्स्ट्रा आहे तो कटिंग करून टाकायचा, म्हणजे आपल्या ज्यावेळेस आपण पायपिंग बनवतो तो अडथळा होऊ नये त्या कपड्याचा, म्हणून तो कटिंग करून टाकायचा. खालच्या साईडचा कपडा हा कटिंग करून टाकायचा आहे आणि उलट्या साईडनं पट्टी ही फोल्ड करायची आहे. आणि आपली ही लास्ट पायपिंगची लास्ट शिलाई असेल ही, तर ज्या ठिकाणी आपली पहिली शिलाई मारली होती त्यावरती शिलाई मारायची उलट्या साईडनं पट्टी फोल्ड करून. तर बारीक टाक्याची शिलाई घ्यायची आहे.
आणि व्यवस्थित कपडा हा आतमध्ये टाकून जो खालचा कापड आहे आपलं शिलाईचं ते आतमध्ये घालायचं आहे, ते दिसायला नको वरती, म्हणून आपण उलट्या साईडनं पायपिंगही बनवत आहोत, म्हणजे उलट्या साईडनं फोल्ड करून शिलाई उलट्या साईडनं घेत आहोत. आणि बघू शकता ही एकदम फिनिशिंग सहित आपली पायपिंग ही तयार झाली आहे. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने पायपिंग बनवा, तुमची पायपिंग एकदम परफेक्टच येईल. यानंतर लगेच आय बनवायची, मी नंतर आय बनवते, अगोदर बनवत नाही. आय हे लगेच बनवून घ्यायचे किंवा तुम्ही इथं बटन लावू शकता, बटन लावून टाकायचे.